हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and swami सेवामध्ये. आज मी तुमच्यासाठी खूप सुंदर आणि खूप महत्त्वाचा अनुभव घेऊन आली आहे. तर आजचा अनुभव कोणाचा आहे माहिती आहे का? आजचा अनुभव आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध आदेश बांदेकर यांची पत्नी ट्विटरवरती त्यांनी जो अनुभव शेअर केला आहे त्याविषयी सांगणार आहे आणि खूप सुंदर असा तो चमत्कार आणि अनुभव आहे. हा अनुभव आहे आदेश बांदेकर यांची पत्नी सुचित्रा बांदेकर यांचा. सुचित्रा ताई म्हणतात, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन आणि सर्वांनाच कोटी कोटी प्रणाम. मी सुचित्रा बांदेकर, आपल्यापैकी सर्वच जण मला ओळखत असणार. बऱ्याच वेळास तुम्ही स्वामींचे अनुभव ऐकले असतील आणि मी स्वतः देखील हे अनुभव ऐकले आहेत. मात्र आज माझ्या आयुष्यातील ती आठवण आणि तो कधीही न विसरणारा प्रसंग, मात्र त्यावेळी स्वामींनी दिलेली मला साथ आणि माझा हा दिव्य अनुभव मी तुम्हा सर्वांना सांगत आहे. अगदी बऱ्याच जणांना माहिती असेल, मागे काही वर्षापूर्वी आदेश खूप आजारी होते. तेव्हाच हा प्रसंग. त्यांच्या आठ ते दहा दिवस अगोदर मी मोबाईलमध्ये अगदी सहजच स्वामींचे अनुभव ऐकत होते आणि तिथेच मला स्वामींचे काही असे अनुभव ऐकायला आले ज्यावरती माझा विश्वासच नव्हता. आदेश माझ्या बाजूलाच बसले होते आणि मी त्याला अगदी सहजच सांगत होते, लोक काहीही मोबाईलला दाखवतात, प्रसिद्धीसाठी काहीही करतात, असं कधीही असतं का? स्वामी असतील हे ठीक आहे, पण हे असे चमत्कार घडत असतील यावरती माझा अजिबात विश्वास नाही. सुचित्राताई म्हणतात की आम्ही स्वामींना मानायचो, मात्र असे काही चमत्कार घडत असतील यावरती आमचा विश्वास कधीच नव्हता. त्यावेळी ते अनुभव ऐकून हे सगळं खोटं आहे असंच आम्हाला वाटायचं. आणि आदेशही म्हटला की लोक हे सर्व प्रसिद्धीसाठी करतात, असं काही नसतं, लोक काहीही दाखवतात, असं त्या दिवशी आमचं बोलणं झालं. आमच्या घरी स्वामींचा एक फोटो होता. खरं तर तो खूप जुना होता. माझ्या सासूबाई स्वामी सेवेत होत्या आणि सासूबाईंनीच तो फोटो घरामध्ये आणला होता. त्या नेहमीच या फोटोची पूजा करायच्या. खरं तर त्या गेल्यानंतर तो फोटो अगदी तसाच आमच्या घरामध्ये होता. आम्ही कधीच त्यांची पूजा किंवा खूप काही केलं नाही. आम्ही देवांना मानायचो, पण खूप विश्वास किंवा असे काही चमत्कार घडतात यावरती मात्र आमचा कधीच विश्वास नव्हता. त्या दिवशी आमचं बोलणं झालं आणि त्या रात्री अगदी आदेशला एक स्वप्न पडलं. त्या स्वप्नात आदेशला महाराज दिसत होते. आदेशला महाराज विभूती लावत होते. पण त्या स्वप्नाचा अर्थ त्याला काही कळाला नाही. त्यानंतर ते स्वप्न त्यांनी मलाही सांगितले नाही. त्या पूर्ण पंधरा दिवसामध्ये आदेशला दररोज हे स्वप्न पडत होतं. असेच हे पंधरा दिवस उलटून गेले. त्या दिवशी गुरुवार होता. मला मीटिंगसाठी बाहेर जायचे होते. मी सकाळीच घराबाहेर पडले. आदेश घरामध्ये एकटाच होता, कारण त्याला उशिराने शूटसाठी जायचे होते. आमची एक सवय होती, घरातून बाहेर पडताना कोणता तरी ज्यूस पिऊन मगच घराच्या बाहेर पडायचो. कधी बीट, कधी गाजर, तर कधी दुधी असा कोणता तरी ज्यूस आम्ही प्यायचो आणि त्यानंतर मग आमची पुढची कामही सुरू व्हायची. आदेशसाठी मी दुधीचा ज्यूस बनवून ठेवला. अगदी फोनवर बोलायच्या नादात तो हा ज्यूस पिऊन गेला आणि त्यानंतर त्याला कळाले की तो ज्यूस पिला आहे तो खूप जास्त कडवट होता. ज्यूस पिल्यानंतर फक्त पाच मिनिट झाली आणि त्याला कसं तरी व्हायला लागलं. अ अर्ध्याच तासात त्याला उलट्या सुरू झाल्या. तरीही त्याला वाटलं इतकं काही नसेल आणि मग तो आराम करत बसला. पण थोड्या वेळाने त्याला अजून त्रास होऊ लागला. त्याचं शरीर हे संपूर्ण काळं पिवळं पडत, अगदी काळं पडत गेलं आणि त्याला काहीतरी भयानक घडणार हे त्याला कळून चुकलं. मग आमच्या ड्रायव्हरने मला कॉल केला. मी होते तसेच मीटिंगमधून बाहेर पडले. ड्रायव्हरला सांगितले, तू आदेशला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोच. खरं तर पाच मिनिटच्या अंतरावरती माझं घर होतं. नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं आणि तिथे पोचायला तब्बल मला पंचेचाळीस मिनिटे लागली, कारण ट्रॅफिक इतकी जास्त होती की गाडी पुढे सरकतच नव्हती. मी हॉस्पिटलमध्ये कधीच पोहोचले होते आणि आणि आदेशची वाट बघत होते. आदेशला डॉक्टरांचा चेकअप सुरू असतानाच त्याला रक्ताची उलटी झाली आणि प्रत्येकजण शांत झाला. अगदी कुणालाच कळेना काय झाले. प्रत्येकाच्या हृदयाचा ठोका हा चुकू लागला. डॉक्टर स्वतःही घाबरले होते आणि मग लगेच I C यूमध्ये त्याला शिफ्ट केले. पुढचे अठ्ठेचाळीस तास हे खूप महत्त्वाचे आहे असंही सांगितलं. पॉइझन हे शरीरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालं आहे आणि आता काही वेळाने डॉक्टरांनी त्याच्या कंडिशन बघितल्या आणि अगदी आम्हाला त्याची झिरो गॅरंटी दिली. आता पुढे काय हे आम्हाला कळत नव्हतं. डॉक्टरांनी ते वाचवणं कठीण आहे असं सांगितलं, पण आमचे प्रयत्न सुरू आहेत असंही पुढे ते म्हणाले. आणि त्यावेळी न कळत, अगदी मलाही माहिती नाही, पण माझ्या तोंडातून शब्द बाहेर पडले, डॉक्टर स्वामी आहेत ना, ते वाचवतील माझ्या आदेशला. ते म्हणतात ना, अशक्य हे शक्य करतील स्वामी. मग आता स्वामी काहीतरी चमत्कार हा नक्कीच करणार. ताई म्हणतात की माझा कधीच विश्वास नव्हता, पण न कळत माझ्या तोंडातून ते वाक्य बाहेर आलं आणि अगदी मलाही कळालं नाही. तिथून पुढे माझ्या स्वामी नावाचा धावा सुरू झाला. माझ्या तोंडात फक्त श्री स्वामी समर्थ हे वाक्यच येत होतं आणि त्यापुढे अठ्ठेचाळीस तासात आदेश शुद्धीवर आला. त्यापुढे प्रसंग अजून भयानक होते, पण स्वामींनी मात्र त्यांची लीला दाखवली होती. स्वामींनी त्यांचा चमत्कार दाखवण्यास सुरुवात केली होती आणि डॉक्टरही म्हणाले की खरंच साक्षात देवांनीच यांना वाचवले आहे. आणि ज्या दिवशी आदेशचा डिस्चार्ज झाला, मला आठवतो तो दिवस गुरुवारचा होता. जसं मी मनात आणले प्रत्येक गोष्ट तशीच व्हायला लागली. स्वामी स्वामींची प्रतिमा माझ्या डोळ्यासमोर यायची. आदेश हॉस्पिटलला असताना मी दररोज मठात जायचे आणि दररोज स्वामी मला काहीतरी प्रचिती द्यायचे. ज्या दिवशी आदेशचा डिस्चार्ज झाला आणि आम्ही घरी गेलो, पुन्हा आदेशला तेच स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात पुन्हा त्याला महाराज विभूती लावत होते हे दिसलं. त्यावेळेस मात्र त्यांनी मला हे स्वप्न जे आहे हे बोलावून स्वतः सांगितले. बरेच दिवस मला हेच स्वप्न पडत आहे, याचा काय अर्थ असेल हे त्यांनी मला विचारले. कारण त्यावेळेस मी स्वामींचा जप करत होते आणि मी स्वामी नामात आले होते. मी स्वामींची सेवा करत असताना स्वामींच्या फोटो समोर अगदी सहज उभे होते. आमच्या घरातील तो जुना स्वामींचा फोटो होता, आज काहीतरी वेगळाच दिसत होता. स्वामींच्या फोटोमध्ये एक लख प्रकाश मला दिसत होता. खरं तर सासूबाई नंतर आज पहिल्यांदाच मी मनापासून त्या फोटोची सेवा करत होते. त्या दिवशी मी स्वामींच्या फोटोला छान हार लावला. स्वामींना आयुष्यभर पूजायचं, स्वामींची प्रत्येक सेवा आता करायची असं मी अगदी हॉस्पिटलमधून ठरवूनच आले होते. स्वामींमुळेच आदेश वाचला आणि आज आदेशने मला ते स्वप्न सांगितले. मी स्वामींसमोर हात जोडून उभी होते. अगदी स्वामींकडे मी एकटक बघत होते आणि त्यावेळी मी त्या फोटोकडे नीट पाहिले तर चक्क त्या दिवशी फोटोतून विभूती बाहेर येत होती. त्या दिवशी तो चमत्कार मी माझ्या डोळ्यांनी पाहिला. खरं तर आम्हा सर्वांनाच खोटं वाटत होतं. त्या क्षणीही विश्वास बसत नव्हता, पण महाराजांनी साक्षात स्वामी प्रचिती दिली होती. स्वामी साक्षात असल्याचा तो खूप मोठा पुरावा होता आणि ते सगळं बघून आम्ही धन्य झालो. त्या दिवशी आदेशला ते सारखं विभूतीचे स्वप्न का पडत आहे हे मला कळून चुकलं. मी ती विभूती आदेशला लावली आणि तिथून त्याची प्रकृती ही पूर्णपणे सुधारत गेली. त्या दिवसपासून आमच्या घरातील सर्वांवर स्वामींची खूप मोठी कृपा आहे. मोठमोठे प्रोजेक्ट आम्हाला मिळून लागले. कशातच आम्हाला हार आली नाही. पुढे सर्व काही चांगलं झालं. आम्ही जसे होतो त्यापेक्षा मोठे झालो. आमची परिस्थिती सुधारत गेली.
जी स्वप्न आम्ही पाहिली होती ती काही दिवसात खरी झाली. कधी कधी वाटत होतं आम्ही त्यावेळी स्वामींवरती अविश्वास दाखवला, स्वामींचे ते अनुभव ऐकून स्वामींना खोटं ठरवलं, त्यावेळेस हा प्रसंग घडला असावा, पण त्यामुळे स्वामींची प्रचिती आली. खरंच स्वामी लीला अघटित आहे. विश्वास ठेवा, सेवा करा, स्वामी सदैव तुमच्या पाठीशी राहतील. एकमेव साक्षात रूपी देवत आहेत खरंच श्री स्वामी समर्थ महाराज. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बघा भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता आपल्या ताईंचा. आणि ताईंनी अविश्वास दाखवला, पण स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या घरामध्येच चमत्कार केला आणि त्यांना साक्षात्कार दिला. स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोमधून त्यांच्या घरामध्ये सुद्धा विभूती निघाली आणि त्या सुद्धा आता स्वामींची सेवा करतात. त्या मानत होत्या, पण चमत्कारांवरती त्यांचा विश्वास नव्हता, पण आता त्यांचा विश्वास स्वामी सेवेवरतीही आणि स्वामी चमत्कारावरतीही झाला. तर आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि तुम्हालाही असेच अनुभव सांगायचे असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली आहे त्या ग्रुपला जॉईन व्हा आणि तिथे तुम्ही तुमचे अनुभव सांगू शकतात आणि ते अनुभव ह्या यूट्यूबवरती दाखवले जातील. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.